आज आपण गणेश चतुर्थी विशेष 21 मोदकांच्या अचूक प्रमाणामध्ये 1 कप दुधापासून 2 स्वादांमध्ये मोदक तयार करणार आहोत. खव्याचे मोदक आणि केशरयुक्त खवा मोदक. झटपट हे मोदक तयार होतात अगदी 10 मिनिटात. कोणालाही जमतील इतकी साधी सोपी रेसिपी आहे. सर्वात आधी एका पॅनमध्ये दूध घालायचं, त्यामध्ये साजूक तूप घालून दूध आटवून घ्यायचं. त्यानंतर मिल्क पावडर घालायची आणि व्यवस्थित गोळा होईपर्यंत मिक्स करून घ्यायची. खवा झाला की त्यातील अर्ध्या खव्यामध्ये केशरयुक्त दूध घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता पूर्ण गार झाल्यानंतर हे मिक्सरमध्ये घालायचं, त्यामध्ये चवीनुसार पिठी साखर घालायची, वेलची पूड आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. अशाच पद्धतीने केशरयुक्त खवासुद्धा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर लगेचच ह्याचे मोदक करून घ्यायचे. तुम्हाला माझी आजची मोदक बनवण्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. याच रेसिपीची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्य अचूक प्रमाणात पाहण्यासाठी व्हिडिओ खाली एक लहानसा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.